आणले, भरून आणलंय का? ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज जालना रोडवर असणाऱ्या ज्ञानराधा शाखा जी आहे ती शाखा ज्ञानराधावर प्रशासक बसले, त्या प्रशासकांनी उघडली आहे आणि जिल्हाभरातील जे काही ठेवीदार आहे त्यांना आवाहन केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये या बँकेचे पैसे ज्यांचे ज्यांचे ठेवी आहेत त्या दिल्या जाणार आहेत. जी ज्ञानराधाच्या बीड शहरामधल्या जे काही अनेक शाखा आहेत, अनेक कार्यालय आहेत, ती विक्री केली जाणार आहेत, त्यांचा लिलाव होणार आहे आणि त्या लिलावाचे पैसे आल्यानंतर या ठेवीदारांना दिल्या जाणार आहेत. या धर्तीवर आता आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये या शाखेच्या दारामध्ये ठेवीदारांनी गर्दी केली पाहायला मिळते. एक नव्हे, दोन नव्हे, तर सकाळपासून ही लाईन आहे. जवळपास 5000पेक्षा जास्त ठेवीदार या लाईनमध्ये उभे आहेत आणि याच कार्यालयाच्या दारामध्ये जी काही शाखा आहे त्या शाखेमध्ये निर्बंधक असणारे जे काही प्रशासक आहे ते बसलेलं आहे आणि यांचे अर्ज स्वीकारत आहे. मात्र यांचे आता अर्ज स्वीकारल्यानंतर त्यांना तो पैसा कधी देतो आणि येणाऱ्या काळात कधी त्यांना पैसा मिळतो हाच खरा प्रश्न आहे. मात्र सदरील पाहिलं गेलं तर जे काही ठेवीदार आहेत ते प्रचंड प्रमाणामध्ये सकाळपासून बीडकडे येत आहेत आणि कार्यालयामध्ये आपले आपले अर्ज दाखल करताना सध्या तरी पाहायला मिळत आहे. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त नसला तरी प्रत्येकजण इमानदारीने येत आहे आणि इमानदारीने या ठिकाणी कागदपत्र जमा करते. मात्र आता सुरेश कुठे असतील, ज्ञानराधा मल्टीस्टेट जे काही प्रशासक आहे या ठिकाणी जे काही इमानदार काम करणारे अधिकारी असतील ते खऱ्या अर्थानं आता या लोकांना पैसा मिळवून देतील का, हाच खरा आणि मोठा प्रश्न सध्या तरी नागरिकासमोर, ठेवीदारासमोर उपस्थित होतो आहे.
लोकांचे मरणाचे हाल आहेत, बातमी चांगली टाका.
लोक मरायला लागले एवढ्या उन्हामध्ये.
रानातले कामधंदा आलेल्या, रानातले कामधंदा सोडून आलोत आम्ही.
रोजंदारी बुडायला लागली.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.